नमस्कार. कै. मनोहरराव मारोतराव भागानगारे यांच्या पुण्यस्मरणार्थ भव्य राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा दोन हजार पंचवीस. मी अनंत वसुदेव साळुंके, कासारवाडी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. विषय बाप. कवितेचे शीर्षक बाप. बाप शेतात राब राबत असतो, मुलगा शाळेत शिक्षण घेत असतो. उन्हाचे चटके बसत असतात, त्याच्या पायात जोडे नसतात, पाय अनवाणी असतात. कष्ट करण्याची जिद्द असते, मुलाला शिक्षण देण्याची प्रेरणा असते. दिवसभर उपाशी राही, मुलाला भरपूर जेवण देई, त्याचे मन तृप्त होईल. ध्यास होता शिक्षणाचा, मुलाला शिक्षण देण्याचा, जीवन समृद्ध करण्याचा. अर्धी चतकोर भाकरी खाई, विचारचक्र सतत चालू राही. मुलाचे स्वप्न पाहत राही, रक्ताचे पाणी केले, कष्टाची भाकरी फुलली, आनंदाला तोटा नाही. धन्यवाद.